चंद्रपूर वन विभागातील सावली वनपरिक्षेत्र आणि चिचपल्ली वनपरिक्षेत्रात धुमाकूळ घालून तीन व्यक्तींचा बळी घेणारा, अनेकांना जखमी करणाऱ्या वाघिणीला बुधवारी रात्री जेरबंद करण्यास वन विभागाला यश आले आहे. सावली वनपरिक्षेत्रात निलेश दुर्गा कोरेवार, शेषराव नागोसे यांचा तर चिचपल्ली वनपरिक्षेत्रात मल्लाजी येगावार या मेंढपाळाचा वाघाचा हल्ल्यात मृत्यू झाला. अनेकांना वाघाने जखमी केले होते. त्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण होते. वाघाला पकडण्यासाठी नागरिकांचा वनविभागावर रोष होता, परंतु अनेकदा वाघाने हुलकावणी दिली. अखेर बुधवारी रात्री वाघास सावली वनपरिक्षेत्रात जेरबंद करण्यात आले. ही कार्यवाही मुख्य वन संरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, विभागीय वन अधिकारी प्रशांत खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वन संरक्षक विकास तरसे, सावलीचे वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांच्या नेतृत्वात वनविभागाच्या चमूने नरभक्षी वाघिणीला जेरबंद केले. चंद्रपूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम नायगावकर यांनी सदर वाघिणीला बेशुद्ध केले. वाघाला जेरबंद केल्याने नागरिकांनी वन विभागाचे आभार मानले आहे. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.